आज जीवनामध्ये शांती कुठे आहे, समता कुठे आहे? घराघरामध्ये बी समता नाही आहे. मुलांच्या बापाशी पटत नाही बापाचं, पत्नीशी पटत नाही पत्नीचं, मुलाशी पटत नाही सुनांचं, सासूशी पटत नाही. समता कुठे राहिलेली? समतेकडे प्रवास हा समतेचा संदेश देणारा संदेश ध्वज आहे. समता कुठे? समान व्हावं लागेल, समान विचारावर यावं लागेल. श्रीकृष्णाय दुवंश दीपकवरा विज्ञान लीळाकरा श्री दत्ता ऋषिवंशात्रिकुमरा श्रीचक्रपाणीपरा श्रीमद्वारवती चरा प्रभुपरा निर्लेप जीवोद्धरा श्रीमश्चक्रधरा कृपा गुणवरा सर्वावतारा नमो सर्वावतारा नमो. श्री दत्तात्रय महाराज की जय. चतुर्युगी परमेश्वर अवतार श्री दत्तात्रय प्रभू यांच्या अवतार दिनाच्या निमित्ताने श्री दत्त मंदिर हरसूल सावंगी या ठिकाणी हा अवतार दिन महोत्सव संपन्न होतो आहे. त्यानिमित्ताने या परमेश्वर अवताराच्या जीवोद्धरण कार्याच्या संदर्भामध्ये भक्तमंडळींना ज्ञानार्जन व्हावं या भूमिकेतून या धर्मसभेचं ज्ञानसत्राचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. बंधूंनो, परमेश्वर अवतरित झालेला आहे. एक प्रतिकात्मक म्हणून आपण वर्षातून का होईना त्या अवतार दिनाचं औचित्य साधून त्या परमेश्वर अवताराच्या एकंदरीत जीवोद्धरण कार्याचा मागोवा आढावा घेण्याचा प्रयत्न अवतार दिनाच्या निमित्ताने करतो आहोत. या ठिकाणी ही भौगोलिक परिस्थिती पाहू जाता शहराच्या बाहेर हे मंदिर बाबांनी या ठिकाणी निर्माण केलं, कारण पंथ प्रचार आणि प्रसार करण्याच्या भूमिकेतून जिथे सगळ्या सुखसुविधा संपन्न आहेत त्या ठिकाणी कार्य करणं तसं श्रेयस्कर जातं. परंतु अशा ग्रामीण भागामध्ये एखादी संस्था निर्माण करणं, किती प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी सर्व गोष्टी प्राप्त करणं आणि ती उभी करून धर्मकार्य, धर्माचा प्रचार आणि प्रसार करणं खूप जिकरीचं असतं. परंतु बाबांचं एक कौशल्य आहे, मितभाषी असून मृदुभाषी आहेत आणि सर्वांना घेऊन चालणारे बाबा असल्यामुळे वर्षभर तीर्थयात्रा, मार्गदर्शन शिबिरं, गदाण्याची पदयात्रा या माध्यमातून बाबांनी एक आपला एक चाहता वर्ग, परमेश्वराच्या अच्युत गोत्रीय साधकांचा मेळावा बाबांनी या ठिकाणी तयार केलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून हे कार्य, कारण प्रेरणा घेणं, काम करणं, कारण श्रीदत्त मंदिर जाधववाडीतलं संचालन करत असताना त्या ठिकाणची त्यांचे अनुभव आणि त्याच्यातून त्यांनी घेतलेल्या प्रेरणा या भूमिकेतून या ठिकाणी नवीन आश्रम निर्माण केल्यानंतरही हे कार्य अव्याहतपणे पुन्हा श्री दत्त जयंतीचा उत्सव साजरा करण्याची भूमिका त्यांनी सातत्याने ठेवली. परिसरातील असलेले भाविक, शहरातील असलेले भाविक या सर्वांच्या मदतीने जो परमेश्वर आहे, जो धरण व्यसनिया, त्या परमेश्वराचं सर्वांगीण ज्ञान तुम्हाला मला व्हावं या भूमिकेतून हा कार्यक्रम बाबांचा अट्टहास आहे. आणि हे सर्व करताना बंधूंनो आपण बसलेलो आहोत की बऱ्याच वेळा या प्रपंचाच्या धकाधकीमध्ये, रेट्यामध्ये काही गोष्टी मर्यादा तुम्हाला येत असतात. कारण प्रपंच चालवायचा का परमार्थ करायचा या दोन भूमिकेवर भूमिका आपली असते. त्यामुळे ज्ञानार्जन करणं, अभ्यास करणं, चिंतन करणं, मनन करणं आणि जरी ते श्रवण केलेलं असेल, सभासाध्य आपण जातो, पोथ्या पुराणामध्ये आपण बसतो, धर्मसोहळ्यामध्ये आपण जातो, तिथे ऐकतो, परंतु पुन्हा त्याचं चिंतन मनन न झाल्यामुळे जीवाचा स्वभाव, जीवाचा हे खंडज्ञान आहे, विसरणं हा जीवाचा स्थायी स्वभाव असल्यामुळे तो विसरत राहतो आणि पुन्हा पुन्हा ते ज्ञान तुम्हाला त्याची उजळणी होत राहावी. तसं तर परस्पर मथन की जे मग नूतन होय, हे मथन करण्याचं व्यासपीठ आहे. इथं बसून पुन्हा शास्त्राचं मथन होणार आहे आणि याच्यातून येणारा नवनीत, या नवनीताद्वारा जसं शरीराला आरोग्याला पौष्टिक जसं तूप आहे, लोणी आहे, तसं या संपूर्ण साहित्याचं मथन करणं, त्याचं मंथन करून त्याच्यातून येणारं सारभूत ज्ञान आपल्या हृदयापर्यंत ते घेऊन जाणं, त्याचं चिंतन करणं, मनन करणं ही भूमिका या ज्ञानपीठाची आहे. म्हणून अशा कार्यक्रमासंगी हा एक वेगळा सोहळा आपण आनंदात साजरा करू शकलो असतो. इथे सुंदर वाद्य लावले असते, नाच गाणं करता आलं असतं, भजन संकीर्तन करता आलं असतं, पंचावत उपहार झाले असते, आनंदामध्ये आपण पुन्हा प्रसाद घेऊन घरी गेलो असतो. ही 3 तासाचं ज्ञानपीठ ज्ञानसत्र तुमच्या माझ्यासाठी जे होतं आहे याच्यातून जे काही नवनीत चिंतनातून, कारण ज्यांनी जन्म दिलेला आहे शास्त्राला, ज्यांनी संपूर्ण याच्यामध्ये आपलं समर्पित झालेले आहेत, त्यांच्या अधिकारवाणीतून तुम्हाला मला काही मिळावं, त्यांचे प्रबोधनाचे शब्द, ब्रह्मविद्या तत्त्वज्ञानाचे सारभूत सिद्धांत मिळावेत, याकरता हे ज्ञानसत्राचं आयोजन आणि त्याकरता बाबांचा अट्टहास आहे. आणि सत्य सनातन असलेली परंपरा आहे. कारण माझ्या हस्ते धर्मध्वज या ठिकाणी फडकविलेला आहे. ध्वज ही तुमचं माझी चेतना आहे, अस्मिता आहे. ध्वजाकडे पाहून आपण प्रेरणा घेत असतो, तो सतत फडकतोय. यशकीर्तीकडे, दैदिप्यतेकडे आपल्या जीवनाची वाटचाल होत राहावी. यश जोपर्यंत जीवनामध्ये साध्य होत नाही तोपर्यंतचा प्रवास अखंडपणे आपला चालू राहिला पाहिजे आणि कुठेतरी प्रवाहित होऊन सतत स्वतः तर विकसित होणंच आहे, पण या प्रवाहामुळे अवतीभोवती येणाऱ्यांना सुद्धा त्यांची ताणभूक भागवणं, ती विचाराने असेल, ती ज्ञानाने असेल, ती संबंधाने, ती संस्काराने असेल, त्या विचाराने ज्ञान सर्वांना समृद्ध करणं. कारण तुमचं माझं कर्तव्य आहे तहानलेल्या भुकेल्यांना जे पाहिजे ते देणं. आणि हा संदेश देतो हा ध्वज तुम्हाला मला की त्याग, शांती, अहिंसा याचं प्रतीक असलेला हा धर्मध्वज आहे. तो पांढरा आहे, शांती, अहिंसा आहे आणि पांढरा रंग त्यागाचंही प्रतीक आहे. त्यागही जीवनामध्ये खूप आवश्यक आहे. जोपर्यंत एखादी गोष्ट आपण सोडत नाही, शुगर झाली, गोड पदार्थ सोडल्याशिवाय सुख मिळत नाही. जे ज्या व्याधीत ते पदार्थ सोडल्याशिवाय तुम्हाला शारीरिक सुख प्राप्त होत नाही, सुखाने झोप येत नाही. सोडावं लागतं, सोडल्याशिवाय पर्याय नाही. आवडत जरी असलं तरी सोडावं लागतं. तसं या संसारामध्ये किती चिटकायचं आणि किती धरून ठेवायचं त्याला, सोडल्याशिवाय, त्याग केल्याशिवाय समाधान नाही, सुख नाही. कारण ती तुम्हाला विवंचना वाढवणार आहे. संसार हा विवंचना वाढवणार आहे, दुःखकारक आहे, पापमूलक आहे आणि अनित्य आहे.
तरी त्याचा कुठेतरी आपल्याला त्यागाच्या भूमिकेमध्ये यावं लागेल. त्याचं प्रतीक आहे तो ध्वज. तुम्हाला सांगतो की कुठेतरी सोडा आणि इकडे लागा, देवाकडे लागा, कुठे समाजाकडे लागा, धर्माकडे लागा, संत सेवेत लागा, ईश्वर सेवेत लागा, कुठेतरी सुखोपभोगाचा, ऐहिक सुखोपभोगाचा त्याग करा. जीवनामध्ये अहिंसा बाळगा, कारण अहिंसेशिवाय ज्या ईश्वराची प्राप्ती, कारण तुमचे मुंगी रांड न व्हावी. ज्याला मुक्ती पाहिजे, ज्याला मोक्ष पाहिजे, त्यांनी मुंगी इतका सुद्धा सूक्ष्म किडा तुमच्याकडून मरू नये, इतकं पराकोटीचा संदेश स्वामींनी दिला. त्याचा प्रतीक आहे ध्वज, अहिंसेचं हे प्रतीक आहे, शांतीचा तो प्रतीक आहे, समतेचा तो प्रतीक आहे. आज जीवनामध्ये शांती कुठे आहे, समता कुठे आहे? घराघरामध्ये बी समता नाही आहे. मुलांच्या बापाशी पटत नाही बापाचं, पत्नीशी पटत नाही पत्नीचं, मुलाशी पटत नाही सुनांचं, सासूशी पटत नाही. समता कुठे राहिलेली? समतेकडे प्रवास हा समतेचा संदेश देणारा संदेश ध्वज आहे. समता कुठे? समान व्हावं लागेल, समान विचारावर यावं लागेल. परधर्म सहिष्णुता, दुसऱ्यांचा आदर करा, आपल्या समवेत दुसऱ्यांची सुद्धा आदर करण्याची मनोभूमिका तुमच्या माझ्यामध्ये असायला पाहिजे. त्याचा संदेश देणारा हा ध्वज आहे आणि तो अखंडपणे अव्याहतपणे फडकतोय. आपण पाहतो पूर्वीच्या काळामध्ये जर समोरच्या शत्रूशी आपला मुकाबला होत नसेल तर तह करण्याकरता पांढरा ध्वज घेऊन आपल्याला जावं लागायचं आणि समेट घालायचा. तसं जीवनामध्ये जर समेट घडवायचं जर असेल, शांती निर्माण करायची असेल, सौख्य निर्माण करायचं असेल तर तुम्हाला कुठेतरी समेट घडवावं लागेल, समानत व्हावं लागेल, कुठेतरी तडजोड स्वीकारावी लागेल. म्हणून हे वस्त्र जे आहे सफेद, हे त्यागाचं आणि समतेचं, शांतीचं, अहिंसेचं मूर्तिमंत प्रतीक आहे. आणि त्याच्यावर चक्र आहे, सतत गतिशील राहा, थांबू नका, प्रवाहित राहा. आमचे स्वामी जसे गतिशील आहेत म्हणून चक्रधर, ज्ञानचक्र, शक्तिचक्र तो धरले आणि सतत प्रवाहित आहे. स्वामींचा जर चरित्र आपण पाहिलं, सतत प्रवास आहे, एका जागी स्वामी थांबलेले नाहीत. तसं संत किंवा जो ज्याला समाजकार्यामध्ये काम करायचं तो सतत प्रवाहित पाहिजे, गतिशील पाहिजे, सतत थांबू नये. हे काम केलं समाधान मानून घेऊ नये, एक धर्मकार्य घडलं समाधान मानून घेऊ नये, एक प्रवचन ऐकलं समाधान मानून घेऊ नये, एक पोथी ऐकली समाधान मानून घेऊ नये, एक प्रसादवंदन केलं समाधान मानून घेऊ नये. सतत दुसरं नवीन काही मला मिळेल, नित्य नवन नवीन नवीन करण्याची जिज्ञासा सतत तुमच्यामध्ये असायला पाहिजे. ती भूमिका या कार्यक्रमाची आहे. आणि त्याच विचाराने आजचं हे व्यासपीठ, धर्मपीठ, ज्ञानपीठ या ठिकाणी आपल्यासाठी बाबांनी पाचारित केलेलं आहे. त्यांच्या मुखारविंदातून खऱ्या अर्थाने आज तुम्हाला खूप ज्ञानाचे चार शब्द ऐकायला मिळणार आहेत. कार्यक्रमाला उशीर झालेला आहे, अजूनही एक कार्यक्रम आहे, त्याही ठिकाणी उपस्थिती दर्शवायची आहे, लावायची आहे. म्हणून सुरुवातीलाच मी आपल्या प्रास्ताविकामध्ये आपल्या सर्वांना या ठिकाणी दोन शब्द या कार्यक्रमाची मूळ भूमिका सांगण्याचा प्रयत्न केला. खूप काही सांगण्याजोगतं आहे बाबांच्या संदर्भामध्ये, या संस्थेच्या संदर्भामध्ये, प्रास्ताविकामध्ये सगळे ते विचार यायला पाहिजेत, परंतु वेळेचा थोडा मर्यादा असल्यामुळे बाबा त्या गोष्टीला थोडं मर्यादित करतो. उपस्थित सर्व श्रोतृबंधाला, सर्व सद्भक्तांना श्रीकृष्ण मंदिराचा 48वा वर्धापन दिन शनिवार रविवार 30 आणि 31 डिसेंबर 2023 रोजी साजरा होणार आहे. उपस्थित सर्व सद्भक्तांना, संतांना, महंतांना सर्वांना आग्रहपूर्वक नमस्कार करतो, दंडवत घालतो. सर्वांनी कार्यक्रमाला उपस्थित राहावं. त्याही ठिकाणी सर्व ज्ञानामृताचा, महाप्रसादाचा, तिथे होणाऱ्या विविध विधिरूप विधींचा सहभाग घेऊन आपण आपलं धर्मामध्ये वृद्धी करावी अशी इच्छा व्यक्त करतो आणि माझ्या लांबलेल्या विचारांना आटोपत घेतो. जय श्री चक्रधर, जय Mahanubhav.